नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयाचा अभ्यास करणार आहोत. संस्कृतातील उपसर्ग प्रत्यय प्रकरण हे आज आपण पाहणार आहोत. आता उपसर्ग कशाला म्हणतात तर त्याआधी आपण समजून घेऊया. आपण जेव्हा क्रियापद तयार करतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे क्रियापद कसं तयार होतं, तर धातू अधिक क्रियापदाचे प्रत्यय यापासून आपण क्रियापद तयार करत असतो. जसं गच्छ, पुढे आपल्याला तीतः अंती यापैकी कुठलाही आपण क्रियापदाचा प्रत्यय लावला तर गच्छती असा शब्द तयार होतो आणि गच्छती म्हणजे जातो. अशा पद्धतीने आपण क्रियापद तयार करतो. पण आता आपण नवीन प्रकरण पाहतोय उपसर्ग. आता उपसर्ग कशाला म्हणतात तर उपसर्ग म्हणजे धातू, जसं आपण इथे गच्छ वापरलं होतं, गच्छच्या सुरुवातीला जर का आपण उपसर्ग लावला, जसं गच्छ म्हणजे जाणे आणि आगच्छ म्हणजे येणे, गच्छती म्हणजे जातो, आगच्छती म्हणजे येतो. म्हणजेच काय तर धातूला उपसर्ग लावल्याच्या नंतर त्या शब्दाचा अर्थ बदलतो. उपसर्ग एखाद्या धातूला लागून आला असेल तर एक अर्थपूर्ण शब्द तर तयार होतोच, परंतु उपसर्ग नसताना त्या शब्दाचा अर्थ वेगळा असतो. तर उपसर्ग हा धातूच्या सुरुवातीला जोडला गेलेला असतो आणि त्यातूनच नवीन शब्द तयार होतात किंवा नवीन अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार झालेले दिसतात. तर हे किती उपसर्ग आहेत ते आपण पुढे पाहूया. संस्कृत भाषेमध्ये एकूण 22 उपसर्ग आहेत. हे 22 उपसर्ग कोणते तर खाली दिलेले उपसर्ग आपण पाहणार आहोत. त्या उपसर्गापासून तयार झालेला, धातूला जोडून तयार झालेला उपसर्गाचा शब्द त्याच्या पुढे दिलेला आहे, ते आपण पाहूया. जसं प्र, प्रगती, प्रकृती, प्रबल, प्रभाव, प्राचार्य इत्यादी. परा, पराजय, पराधीन, पराक्रम, पराभव, परागत इत्यादी. अप, अपहरण, अपकार, अपशब्द, अपमान, अपव्यय इत्यादी. आता या ठिकाणी अप जर का हा शब्द काढला आणि पुढचा शब्द जर का राहिला तर पुढच्या शब्दाचा अर्थ दुसरा होतोय, परंतु त्याला उपसर्ग जोडल्यामुळे त्या शब्दाचा अर्थ पूर्णपणे बदललेला आहे आणि एक वेगळा अर्थपूर्ण शब्द इथे तयार झालेला आपल्याला दिसत आहे. पुढे सम, समृद्धी, संगीत, संस्कार, संतोष, सम्मुख. अनु हा उपसर्ग लावल्याच्या नंतर अनुकूल, अनुसरती, अनुस्मरती, अनुचरती, अनुरथम इत्यादी. अव, अवतार, अवनती, अवज्ञा, अवगुण, अवतरण इत्यादी. निस किंवा निर या दोघांपैकी कोणताही उपसर्ग लावला तरी त्याच अर्थाचा शब्द तयार होईल. निस्तेज, निस्संदेह, निरादर, निर्धन, निर्बल, निरोग इत्यादी. म्हणजे काही शब्दांना निस हा लागलेला आहे तर काही शब्दांना निर हा उपसर्ग जोडलेला आहे. तशाच पद्धतीने दुस आणि दूर, दुस्साध्य, दुष्परिणाम, दुरात्मन, दुराचार, दुर्गुण, दुर्बल इत्यादी. वी, आता वी हा जर का उपसर्ग आपण लावला तर शब्दाचा अर्थ बघा कसा बदलतो, तुम्हाला लगेच लक्षात येईल. जसं विचित्र, विशेष प्रकारचं चित्र किंवा वेगळं दिसणारं असं ते चित्र. विजय, विशेष, विज्ञान, ज्ञान पण विशेष प्रकारचं ज्ञान म्हणून आपण त्याला म्हणतो विज्ञान, विदेश इत्यादी.
आ, आगमन, आजन्म, आजन्म म्हणजे जन्मापासून, आमरण मरणापर्यंत, आरक्षण, आजीवन इत्यादी. नी, नी हा सुद्धा उपसर्ग आहे. नी लागल्याच्या नंतर कोणता शब्द तयार होतो बघा. निधन, निधन, निवृत्त, निधान, नियम, निवारण इत्यादी. तशाच पद्धतीने अधि हा सुद्धा एक उपसर्ग आहे. अधिकार, अधिपती, अधिकरण, अधिवास, अधिष्ठाता इत्यादी. अपि, अति, सु, उद, अभि, प्रति, परी, उप हे पुढील काही उपसर्ग आहेत. तर अशा पद्धतीने संस्कृतमध्ये 22 उपसर्ग येतात आणि या 22 उपसर्गांना धरून पुढील काही धातूंना जोडून आल्याच्या नंतर अशा प्रकारचे शब्द तयार होताना आपल्याला दिसत आहेत. तर उपसर्ग कोणते आणि त्याच्यापासून कोणता शब्द तयार होतो, शब्दाचा अर्थ कसा त्याला प्राप्त होतो, हे या उपसर्गाद्वारे आपल्याला कळतं. तर अशाच पद्धतीने आपण पुढील काही प्रकरणांचा, व्याकरणाच्या पुढील प्रकरणांचा सुद्धा अभ्यास करणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. तुमच्या कमेंटद्वारे मला ते कळवू शकता तुम्ही. त्याचबरोबर व्याकरणाचा कुठला जर भाग तुम्हाला कठीण जात असेल, समजून घ्यायचा असेल तर तसंसुद्धा तुम्ही मला या कमेंटद्वारे विचारू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमो नमः.